आणि म्हणून मी उद्या एकवीस ते तेवीस पर्यंत रायगडाच्या पायथ्याशी म्हणजेच महाराजांच्या राजधानीमध्ये पातळ या गावी जिजाऊच्या समाधीजवळ अन्नत्याग आंदोलन करतो आहे. तिथून शक्ती घेऊन महाशक्ती या सगळ्या मागणीसाठी, दिव्यांगांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही लढणार आहोत. उद्यापासून तीन दिवस अन्नत्याग करतो आहे. आणि म्हणून सरकारला सांगायचं आहे का हिंदूलाही पोट असतं, हिंदू शेतकऱ्याला पोट आहे, तपासा थोडं, तो उपाशी आहे, तो लढतो आहे. तलवारीनं जेव्हा
तर श्रोत्यांनो, आताच तुम्ही ऐकलं की संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत येणाऱ्या लाभार्थ्यांसाठी बच्चू कडू जे आहेत ते दिनांक एकवीस मार्च ते दिनांक तेवीस मार्च या तीन दिवसांच्या कालावधीमध्ये जनशक्ती पार्टी प्रहार या संस्थेअंतर्गत या संस्थेमार्फत जे आहे ते दिव्यांग बांधवांच्या मिळणाऱ्या मानधनामध्ये वाढ व्हावी यासाठी जे आहे तीन दिवसांचं आंदोलन कर करणार आहेत किंवा करत आहेत. आज दिनांक एकवीस मार्चला तुम्ही हा जो आहे व्हिडिओ पाहतायत. जशी बच्चू कडू भाऊंनी घोषणा केली त्याप्रमाणे त्यांचं आंदोलन जे आहे महाराजांच्या राजधानी किंवा त्याला आपण म्हणू शकतो की हिंदवी स्वराज्याची राजधानी इथून थेट महाराष्ट्र शासनाच्या राजधानीला हा जो खडा इशारा किंवा खडा सवाल जो आहे ते बच्चू कडू या ठिकाणी विचारताना आपल्याला दिसत आहेत किंवा सरकारचे कान उघडताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. प्रहार जनशक्ती पार्टीच्या माध्यमातून हे जे आहे तीन दिवसांचं आंदोलन या ठिकाणी दिव्यांग व्यक्तींच्या, दिव्यांग लोकांच्या ज्या मानधना मानधनामध्ये वाढ व्हावी या मागणीसाठी जे आहे आंदोलन होत आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील अनेक शेतकरी असे आहेत की ज्यांच्या आत्महत्या होत आहेत, त्यांची कर्जमाफी होत नाही. शेतकरी बळीराजा हा जो आहे कर्जामध्ये बुडालेला आहे आणि त्यांना जी आहे ती बच्चू भाऊ कडू यांच्या मते जे आहे सरकारने निवडणुकांमध्ये जे आहे वचन दिलं होतं की शेतकऱ्यांची जी आहे कर्जमाफी करून देऊ, परंतु ते वचन फोल ठरताना दिसत आहे असं सुद्धा या ठिकाणी बच्चू कडू म्हणत आहेत. आणि म्हणून हे जे आंदोलन आहे, तीन दिवसीय आंदोलन आहे, ते दिव्यांगांबरोबरच शेतकरी लोकांच्या कर्जमाफीसाठी सुद्धा जे आहे आंदोलन करण्यात येत आहे अशी बच्चू भाऊ कडूंची प्रतिक्रिया तुम्ही जी आहे ती आता पाहिली किंवा आता आपल्याला पाहायला मिळत आहे, दिसत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे आहे त्यांचं जे निवेदन आहे महाराष्ट्र सरकारला निवेदन करत आहेत की शेतकऱ्यांची माफी करा, कर्जमाफी करा. त्याचबरोबर दिव्यांग व्यक्तींच्या जीवनमान उंचावण्यामध्ये, त्यांचे प्रश्न सोडवण्यामध्ये जे आहे तुम्ही त्यांच्या आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी फक्त आणि फक्त दरमहा पंधराशे रुपयांचं अनुदान देता आणि त्या अनुदानाचं जे आहे ते काही फळ दिव्यांग बांधवांना मिळत नाही अशी सुद्धा मागणी या ठिकाणी बच्चू भाऊंनी केलेली आपल्याला प्रहार संघटनेच्या माध्यमातून दिसते. हा व्हिडिओ जो आपण पाहताय हा दिनांक एकवीस मार्च या दिवशी पाहताय आणि त्या अंतर्गतच आजचा जो आहे आंदोलनाचा हा पहिला दिवस आणि त्या पहिल्या दिवसामध्ये जे आहे बच्चूभाऊ कडूंनी जे आहे आंदोलनाचा हा दिवस जो आहे तो संपूर्णपणे चांगल्या पद्धतीने आंदोलन करून, त्याचबरोबर आंदोलनाच्या व्यतिरिक्त महत्त्वाची गोष्ट म्हणजे बच्चूभाऊ हे दिव्यांग आणि शेतकरी बांधवांसाठी जे आहे आमरण उपोषण सुद्धा त्यांनी ते स्वतः या ठिकाणी जे आहे आमरण उपोषण करत आहेत. तर सरकारला याकडे जे आहे लक्ष देऊन जे आहे या आंदोलनाची दखल जी आहे ती घेतली पाहिजे असं जे आहे या ठिकाणी बच्चू भाऊंचं म्हणणं आहे. मित्रांनो, आंदोलनामध्ये जी आहे महत्त्वाची मागणी जी केली जात आहे की दिव्यांग बांधवांना जे राज्य सरकार संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत तसेच वृद्ध लोकांना जे आहे निराधार लोकांना जे आहे Shravan Bal योजनेअंतर्गत तसेच विधवा महिलांना जे आहे तसंच जे आहे अनाथ मुलांना पंधराशे रुपयांचं मानधन देतं. हे मानधन काही पुरेसं नाही. पंधराशे रुपयांमध्ये आम्ही काय वडापाव खाऊन दिवस काढावे का, अशी असा सुद्धा सवाल या ठिकाणी विचारला जात आहे. महाराष्ट्र सरकारला याकडे जे आहे दखल घेऊन या मानधनामध्ये जी आहे ती पुरेशी वाढ करावी असा जो आहे निवेदनपर प्रस्ताव या ठिकाणी प्रहार संघटना आपल्याला सरकार पुढे ठेवताना दिसत आहे. त्याचबरोबर जे आहे मानधनामध्ये मासिक रुपये सहा हजाराची वाढ महाराष्ट्र शासनाने करावी अशी देखील मागणी या ठिकाणी प्रहार संघटनेकडून केली जात आहे. कारण पंधराशे रुपये मानधन या मानधनामध्ये जे आहे काहीही या ठिकाणी आर्थिक अडचणी दूर होत नाहीत, त्यामुळे मासिक अनुदान जे आहे ते सहा हजार रुपये करावे अशी जी मागणी आहे ती प्रामुख्याने प्रहार संघटनेकडून सरकारला किंवा महाराष्ट्र शासनाला जी आहे ती केली जात आहे. आणि आंदोलनाचा हा पहिला दिवस आहे. आंदोलनाचा जो दुसरा दिवस आहे तो या ठिकाणी अशाच मागण्यांच्या स्वरूपात जो आहे पार पडणार आहे. त्यानंतर तिसरा दिवस सुद्धा आंदोलन जे आहे ते बच्चू कडू स्वतः या ठिकाणी उपोषण करून आंदोलन करणार आहेत. त्यानंतर जे आहे ती पुढची दिशा आम्ही आंदोलनाची ठरवू असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. श्रोत्यांनो, तुम्ही ही जी बातमी पाहताय ते आपले अधिकृत चॅनल महाराष्ट्रातील एक अधिकृत चॅनल आहे jaijagat foundation. श्रोत्यांनो, जर तुम्हाला जर या आंदोलनाविषयी जर काही प्रश्न असतील, काही विचारायचं असेल, तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून त्याविषयीची माहिती, आंदोलनाविषयीची माहिती या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर बच्चू भाऊंनी महाराष्ट्रातील सकल महाराष्ट्रातील जे आहे दिव्यांग बांधवांना तसेच शेतकरी, विधवा आणि या सर्व लोकांना जे दरमहा अनुदान अनुदान प्राप्त करतात त्यांना जो आहे ती विनंती केलेली आहे की लाखोंच्या संख्येने किंवा हजारोंच्या संख्येने जे आहे तुम्ही उपस्थित राहून या ठिकाणी जे आहे आंदोलनामध्ये सहभाग घेऊन आपल्या मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण करायचा प्रयत्न करायचा आहे. सरकारचा सरकारला जे आहे सवाल करायचे आहेत आणि आपल्या मागण्या पूर्ण करून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी महत्त्वाची बातमी अशी आहे की हे आंदोलन जे आहे ते तीन दिवस या ठिकाणी चालणार आहे. दिनांक एकवीस मार्च, बावीस मार्च आणि तेवीस मार्च हा आंदोलनाचा पहिलाच दिवस आहे. जर तुम्हाला आज येणे शक्य झाले नाही असेल तरीसुद्धा तुम्ही उद्या किंवा परवा या ठिकाणी जाऊन आपली उपस्थिती तिथे आंदोलनामध्ये जी आहे आपली उपस्थिती दाखवून सरकारला आपल्या बहुमताचा किंवा बहुसंख्येचा जनसमुदायाचा इशारा देऊ शकता. त्यामुळे सर्व महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांना, शेतकऱ्यांना जी आहे ती बच्चू भाऊंच्या मार्फत जी आहे ती विनंती केली जात आहे की हजारोंच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून जे आहे आंदोलनामध्ये सहभाग घ्यायचा आहे आणि आपल्या मागण्या ज्या आहेत त्या सरकारपुढे ठेवून त्या मागण्या ज्या आहेत पूर्ण करून घ्यायच्या आहेत. तर श्रोत्यांनो, आंदोलनाविषयीचे संपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलवर येतच राहतील. त्यासाठी आपल्या या महाराष्ट्रातील अधिकृत चॅनलला म्हणजे jaijagat foundation या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्ही बच्चू भाऊंना प्रहार संघटनेला सपोर्ट करत असाल तर तुमचा तुम्ही जे आहे या व्हिडिओला लाईक करून या व्हिडिओला तुमच्या जवळच्या नातेवाईकांबरोबर तसेच तुमच्या जे आहे आप्तस्वकीयांसोबत शेअर करून जे आहे आंदोलनासाठी त्यांना सहभागी करून घेण्यासाठी जे आहे प्रोत्साहित करू शकता. तर भेटूया श्रोत्यांनो पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत पाहत रहा jaijagat foundation. धन्यवाद, नमस्कार.